Hi, hello my Instagram family and YouTube family, thank you so much. तुम्ही खूप सपोर्ट करत आहे मला, त्याच्यामुळे खूप खूप धन्यवाद तुम्हाला. हा ब्लॉग आहे माझ्या बाबूच्या बड्डेचा 4 तारीखच्या रात्रीचा. रात्री आम्ही केक, माझ्या भावाने केक आणलेला आणि आम्ही सेलिब्रेट केलेला होता. छोटासा एक सेलिब्रेशन असतो, का की आता हे सर्व ठिकाणी अशी पद्धत आहे की एक दिवस रात्री अगोदर पण रात्री केक कापायचा आणि दुसऱ्या दिवशी पण केक कापायचा. तर छोट्या मुलांना पण खूप आवडतं, माझ्या बाबूला पण खूप आवडतं. हे प्रकाराने आम्ही रात्री केक आणलेला आणि आम्ही सेलिब्रेट केलेला. फक्त घरचेच होते, माझा भाऊ, मी, माझे हस्बंड, माझा बाबू, माझी बेबी. आम्ही लोकांनी हे प्रकाराने केक कापलेला, केकचं एन्जॉयमेंट केलेला आहे. बघा, माझी बेबी जिद करत होती मला का नाही कापू देत, तर दोघींनी मिळून असा केक कापलेला होता आणि खूप सुंदर प्रकाराने रात्री आम्ही सेलिब्रेट केलेला. माझा बाबू पण खुश झाला, का की त्याला रात्री एक दिवस अगोदरचं केक कापलेला खूप म्हणजे खूप त्याचं आवडतं आहे. हे आवडता विषय आहे की मला एक दिवस रात्री पण केक कापायचा आणि दुसऱ्या दिवशी पण केक कापायचा. तर हे प्रकाराने आम्ही केक आणून कापलेला होता. आणि जे काय ब्लॉग आहेत, तुम्हाला जे काय विचारायचं तुम्ही मला कमेंट्समध्ये टाकू शकतात, जे काय तुम्हाला विचारायचं असेल. तर हे प्रकाराने आम्ही त्याला केक लावलेला, त्याला खूप आवडतं की त्याचे फेसला पण केक लावायचं खूप आवड आहे. मग दुपारी आम्ही पूर्ण शॉपिंग करून आलेले त्याच्यानंतरनी, आणि प्रत्येक मी व्हिडिओ शूट नाही करू शकत का की मी एकटी असते, त्याच्यामुळे कधी कधी पॉसिबल होत नाही. जे पॉसिबल होतं ते तुम्हाला मी इथं ब्लॉगमध्ये दाखवत आहे.
कोणाला सांगायचं होतं दिदू?
इथं माझे हस्बंड आणि माझी बेबी आणि मी, आम्ही तिघी डेकोरेट करत आहे रात्री पार्टीसाठी.
अजून? अजून?
आणि माझा बाबू गेला होता खाली खेळायला.
अर्णवला तर सांगितलं. अजून?
तर माझी बेबीला मी विचारलेलं कोणाकोणाला, म्हणजे तिने स्वतः सांगितलं की हे लोकांना बोलवा. मग मी त्याचा आवाज रेकॉर्ड केलेला तिला विचारून दीदीला की दीदी कोणाकोणाला बोलवायचं, तर बघा ती नाव घेते जे ज्यांचं त्याला नाव आठवण येत आहे.
सांगितलं. अजून? मी केतकीला पण सांगितलं.
म्हणजे छोट्या मुलांना कसं खूप हौस असते की सर्वांना बोलवा आणि त्यांचे मन एकदम साफ असतात, त्यांना काहीच.
अजून कोणाला सांगितलं? सांगा पटापट नावं सांगा.
आणि माझ्या मुलांना मी किती पण शिकवलं ना तर ते काही शिकत नाही, म्हणजे त्यांचे जे मनामध्ये असतात तेच करतात.
जानू आणि दिया.
त्याच्यामुळे ते तिचे जे मनामध्ये होतं माझ्या बेबीचे, तिने तेच सांगितलं की हे लोकांना बोलवा मला, म्हणजे बोलवायचं.
काय तुम्हाला लक्षात नाही आहे दिदू? अंकुश आणि अंश.
आणि अर्धे लोकांचं तिला नाव पण आठवण येत नव्हतं.
हां,
मग रात्री आम्ही हे प्रकारे डेकोरेट करून आमची पार्टी स्टार्ट झालेली. इथं आम्ही वाट बघत होते. माझ्या मावस बहिणीचं जे पोरगा आहे दीपक करून, त्याचा पण बर्थडे 5 तारखेला येतो. त्याच्यामुळे प्रत्येक वर्षी दोघींचा बर्थडे सेम सेलिब्रेट होतो आहे आणि दोघींचे बर्थडे सेम सेलिब्रेट करतो आम्ही, का की त्याचं पण 5 फेब्रुवारी आणि माझ्या बाबूचा पण 5 फेब्रुवारीचा बर्थडे आहे.
चांगलं बस.
हे बघा, हा जे बसलेला आहे तर माझ्या मावस बहिणीचा पोरगा आहे, तर त्याच्यामुळे दोघींचा बर्थडे सेम होतो आहे. पण हे बघा, आता माझ्या बाबूचं केलेलं आहे आम्ही. पण आज हे व्हिडिओमध्ये असं वाटतं की त्याचाच बर्थडे, पण असं नाही आहे, दोघींचा बर्थडे, माझ्या बाबूचं मे आहे बर्थडे. तर हे बघा, माझी बेबीचं पण आरती वगैरे आम्ही सर्वांनी जितके आले होते माझ्या घरी, ज्यांना मी बोलवलं होतं, म्हणजे मी बोलवलं कोणालाच नव्हतं ॲक्च्युली, समजून घ्यायचं आहे की मी बोलवलं कोणालाच नव्हतं. हे जे आले फक्त छोटे मुलांना बोलवलं, जे मोठे आले ते स्वतःहून आलेले आणि मला खूप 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 अभिनंदन ह्यांचं की हे स्वतः मनाने आले. असं रिलेशन पाहिजे की स्वतः मनाने आपण कोणाच्या घरी जाऊन त्यांना बड्डे विश केलं पाहिजे, त्यांना खूप आनंद होतो. नंतर पार्टी संपली, केक वगैरे कट झाल्याच्या नंतर छोटे छोटे मुलांनी सर्वांनी गिफ्ट दिलेले. गिफ्टची काय गरज नसते, पण छोटे मुलं एकमेकाला हौस असते की आम्हाला काय गिफ्ट देणार, आम्हाला काय गिफ्ट भेटणार, मी त्यांना काय गिफ्ट देऊ, हे प्रकाराने गिफ्ट आणले. आणि इथं मला माझी फ्रेंडनी साडी दिलेली, का की तुम्ही माझा हळदी कुंकूचा कार्यक्रम बघितलेला असेल. हळदी कुंकूच्या कार्यक्रममध्ये माझ्या नवऱ्याने मला बोललेलं होतं I love you, त्याच्यामुळे त्यांनी मला साडी दिलेली, का की त्यांनी पण मला चॅलेंज केलेला होता. आणि हा ब्लॉग आहे हा माझ्या हसबंडच्या बड्डेचा, ज्यांना पण बघायचं असेल प्लीज फुल ब्लॉग बघा, एन्जॉय करा. आणि जे काय राहिलं असेल ते तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. याच्या पुढचं जे ब्लॉग येणार आहे माझ्या हसबंडच्या बड्डेचे.